होतोय. तर आता माझा एकच मुद्दा आहे, ते हे गाड्या मालकांचे पाचशे रुपये किंवा हे सगळ्या ज्या नियम अटी आहेत मध्ये ज्या काही सहा नियम अटी आहेत साहेब, टोकन फी, डिजिटल इंजेक्शन, जुगलबंदी वगैरे, याच्याबरोबर बक्षिसाच्या बद्दल फक्त मला एक मुद्दा मुद्दा मांडायचा महत्वाचा मुद्दा असा आहे. आता इथून पुढं समजा उद्या ठरलं कमिटीचं की जुगलबंदीमध्ये दोनच नाव करा, समजा चार जणांची बैल आहे तर त्या दोन जणांना पुढच्या घाटात चान्स द्या, असं महाराजांनी मानलं की बा दोन वेळ ह्यावेळी दोघांची नावं, पुढच्या वेळी त्या दोघांचा हा ज्या त्याचा मनाचा मोठेपणा आहे त्यांनी ते ऍडजस्ट करायचं त्यांचं काम आहे, समजून घ्यायचं बी त्या तिसऱ्या चौथ्या बैल मालकाचं काम आहे. पण बक्षिसाच्या बाबतीत एखादी टू व्हीलर आपण ठेवली का ती टू व्हीलर आता कधी कधी असं होतं टाकताना हँडलमध्ये आपण टाकतो एक नंबरला बुलेट किंवा एक नंबरला अमक, दोन नंबरला या गाडी ती गाडी, पण सावड्यांमध्ये ह्या गाडीच्या वाटण्यावरूनच साव सावड्या तुटतात किंवा भांडणं होतात. काय होतं, गाड्याचा मालक राहतो घरी, तिथं जातो कार्यकर्ता बक्षिसाला, आणि त्या कार्यकर्ता काय म्हणतो, तो म्हणतो मला गाडी पाहिजे नाही तर मला अर्धी रक्कम पाहिजे वीस हजार रुपये. आता ती डीएक्स गाडी कोणची आली ती शंभर, तिथं कोणी घेत बी नाही बरं का, ती डीएक्स शंभर तर कोणी घेत नाही. आणि आपल्याकडे जर ही काय काढली आपण तर ती पस्तीस चाळीस हजार रुपयाला आपल्याकडे मागतात. बरं सावड्याला वीस हजार रुपये देणं भाग आहे, आपल्याला राहिलं वीस, कांड्यावाले आहेत, पण नावा करायला तिला एकोणीस हजार रुपये लागतात. म्हणजे तो घेणारा हा मागं सरकतो, तो मागं सरकतो, तो मागं सरकतो, मग तो निर्णय काय येतो शेवटी की गाडी कोणाला तरी द्या. मग दोन चार घाटात मी असं बघितलंय ती गाडी विकत घेणारी साहेब आता उभी राहिली, ए तुमचं काय होतं ना ते द्या मला गाडी तीस हजारात आणि पस्तीस हजारात, असं झालेलं आहे बघा तुम्ही, झालं का नाही? तर माझं काय म्हणणं आहे की गाडी तुम्ही हँडल पुरती टाका, त्याला उपसूचना काय सांगितली की तुम्ही याला उपसूचना पण सांगा, तुम्ही हँडलमध्ये ती गाडी टाका, भली बुलेट टाका, बुलेटचं बुलेटचं चिन्ह टाका, चित्र टाका, स्प्लेंडर टाका, पण किंमत ही रोख स्वरूपातच द्यायला पाहिजे. गाडी लिमगावला दिली साहेबांनी दिली, कारण का भले तुमची छप्पन हजाराची गाडी येते डिलक्स बरं का, तिला वीस हजार रुपये खर्च होतो तर चाळीस हजार आणि त्याला आगाव यायचं काम झालंय. तर हा तुम्ही छप्पनच्या ऐवजी पन्नास द्या नाही तर पंचेचाळीस द्या. हा म्हणजे मुद्दा लय महत्वाचा आहे, हे जेवढे नियम महत्वाचे आहे तेवढं बक्षीस. आता म्हणून मी काय म्हणतो, प्रत्येक कमिटीने हे ठरवा, प्रत्येक कमिटीने हे ठरवा की तुम्ही ते चित्र टाका, त्याला स्पॉन्सर पण गाठा की बाबा समजा मी मी एखाद्याला गाडी दिली, माझं नाव बी टाका, गाडीचं चित्र टाका, किंवा दोघा तिघात गाडी दिली त्यांची तीन नावं टाका, पण त्या गाडी ठेवणाराला त्या कमिटीनी त्या गावच्यांनी स्पष्ट सांगायचंय, हँडल आलाय, हँडल अख्ख्या महाराष्ट्रात तुझा फिरलाय, तू गाडी दिलेली झालंय, पण तू गाडी द्यायची नाही बाबा, रोख पैसे दे.
हा कमिटीने नियमच बनवा, वस्तू स्वरूपात काही देऊ नका. हा आवडीने ते आपण गदा बिदा देतो ना, त्याची बी रोख रक्कम ठेवा. सा- एवढं माझा मुद्दा आहे. बाकी अं, समजला असेल. आपण नियमात चाला, आपले गाडे कायम चालू राहतील आणि त्या नियमाटी आज ठरणार आहे.
धन्यवाद मामा, चांगले मुद्दे तुम्ही मांडले. यानंतर.